इकडे मी गाडी.
पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ईसाये, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. पोटी भार वाहे याजसाठी गेला होता हास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता आणि चिंतेने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेच्या, कवतुक वाटे झाली यावे चाचे, नाममंगळाचे तेने गुणे, आता आणि चिंतेने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेच्या, तुका म्हणे मुक्ती परिनिली नवरी, आता दिवस चारी खेळे मिळे, आता निश्चिंतीने पावल विसावा, खुंटलिया धावा तृष्णेच्या. प्रसाद प्राप्त प्रसंगी कैलासवासी अण्णासाहेब रावसाहेबजी भोर ज्यांचं श्राद्ध आहे. प्रत्येक महिन्यामध्ये एकदा माणूस जीव घातला ते 12 महिने होतात, मधले 5.5 महिने असतात. 5.5 महिन्यात सुद्धा काही लोक मिळवतात, पुन्हा श्राद्ध करत नाहीत. आणि त्याच्यापेक्षा काही लोकांचं असं आहे की बरेच लोक दहाव्याच्या नंतर पुढचा विधी करत नाहीत. वडील किंवा आई यांच्या आशीर्वादानं माणसाचं जीवन असतं आणि आशीर्वाद हा जिवंतपणे प्रयत्नशील असावा. आपल्या जीवनामध्ये आपल्या हिता जो आशे जागता, धन्य माता पिता तयाची.
काय करते तुम्ही?
जगाच्या पाठीवर किती मोठी माणसं असतील तर एकदा वडील गेले की जीवन, म्हणजे वडील आजारी असू द्या,
घे.
साधे असू द्या, परिस्थिती कमी असू द्या, पण वडिलांचं प्रेम सारखंच असतं. एखादा टाटा असेल आणि ते वडील आहेत म्हणजे त्याचं प्रेम भरपूर मोठं आहे. आणि एखादा गरीब शेतकरी आहे किंवा साधा व्यक्ती आहे त्यांचं प्रेम कमी आहे असं काही नसतं. वडिलांना आईला प्रेम सारखंच असतं.
मला कॅमेरा नाही.
घार हिंडे आकाशी चित्त तिचे पिल्यापाशी.
कॅमेरा
मुलाचं आयुष्यभर हित करणारेच मायबाप असतात, मुलांसाठी जगतात. आणि अनेकदा मुलांना त्या उपकारातून उतराई होण्यासाठी अनेक मुलं प्रयत्न करतात.
हा मोबाईल एक असा धरायचा, हा मोबाईल एक असा धरायचा.
तुम्हाला हजारो मुलांचं उदाहरण देता येईल.
मम्मीचा नाही बरं का, त्यांचा आहे.
जगाच्या पाठीवर जगाचे अनेक व्यक्तिमत्व असे आहेत की त्यांना मुलांमुळे सुख मिळालं.
त्यांची व्हिडिओ काढायची.
काही वेळेस मुलं सुखी कुणामुळे असतात तर ते वडिलांमुळे असतात. समाधानी कुणामुळे असतात ते आईमुळे असतात. आई आणि वडील घरातले शिल्पकार आहेत. घरामध्ये आपण किती प्रेम करतो, किती जिव्हाळा आहे, आपुलकी किती आहे, याला लई मोठी किंमत आहे.
मला सांगशील का?
म्हणून आजोबा आजी हे नातेसंबंध आहेत. आळंदीमध्ये ज्ञानोबारायला आजी नव्हत्या, पणजी होती एक म्हातारी. आणि त्या आजीमुळं ज्ञानोबारायच्या जीवनामध्ये आजी नाही, आजोबा नाही, वडील नाही, आई नाही आणि एक पणजी होती ती त्या कुटुंबामधल्या त्यांच्या माहेरच्या मंडळीने घेऊन गेले.
तसंच राह. काहीच
आणि नंतरचा पुढचा काळ उदासीनता होती की आयुष्यामध्ये काय करावं, कसं करावं. म्हणून श्राद्ध किंवा ह्या गोष्टी का कराव्या लागतात, ते आत्मतृप्तीचं साधन आहे. आपल्यावर उपकार किती कुणाचे किती असले, तुम्ही पहा बरं, मावशी म्हणेन मी तुझ्या आईसारखी आहे, काका म्हणतील मी तुझ्या वडिलांसारखा आहे, पण जे प्रेम वडिलांनी केलं ते कुणी करत नाही. तुम्ही पहा, शंभूराजांना आई नव्हती, पण एक सावत्र आई पुतळा राणी साहेब सख्या आईपेक्षा प्रेम जास्त करायचे. एखाद्या माऊलीमध्ये ती ताकद असते. अशा काही महिला पाहिल्या महाराष्ट्रामध्ये, नंदला मुलगा झाला म्हणून काही लोक या मुली बाया आनंदी असतात. एक या घरची घटना आहे, नंदाला मुलगी झाली, तिला भेटायला गेल्यावर तिची सासू त्या पोरीकडे पाहत नव्हती.
कोणचं आहे ते? हं?
ह्या पोरीने विचार केला, सासू पाहत नाही का पाहत नाही?
आपल्या मोबाईलमध्ये काढते मी तर नाही.
ती मुलगी जी बाळातीन झाली तिनं सांगितलं माझ्या सासूला मुलगा पाहिजे होता आणि मुलगी झाल्यामुळं तिनं ठरवलंय आता ह्या पोरीचं तोंडच नाही पाहत.
हा कोणचा आहे? कोणता त्या महाराजचा
जी गेलेली बाई होती तिनं सांगितलं तुमची मुलगीच मी दत्तक घेते. मग तो वाद मिटला ना. जी काही लोक स्वार्थी असतात, समाजासाठी जगायचं ते वेगळं. आणि सहज आहे का, परिस्थिती माणसाची कशामुळे बदलत असते माहिती आहे का? निर्व्यसनी, विचार श्रीमंत आणि संगत चांगली असली का जीवन बदलतं. माणसाला आत्या पण चांगली पाहिजे. मी तुम्हाला बऱ्याच मुलं म्हणजे इतिहासातले उदाहरणं देता येतील की माणसामध्ये ताकद आहे, प्रयत्न केला ना माणूस इकडला डोंगर तिकडं करतो, पण प्रयत्न चांगला असला की, प्रयत्न चांगला नसला की जीवन नाही. आणि त्याला सुंदर उदाहरण आहे, अनेकांना अनुभव मिळाल्याचं साधन आहे. तुकोबारायांना काय अनुभव आला? गावातले लोक नीट बोलत नाहीत, सासरवाडीचे माणसं नीट बोलत नाहीत, पत्नी नीट बोलत नाही, आणि तरी संसार सुखाचा करायचा, पण कोणता? समाजाचा. म्हणून तुकोबाराय जिवंत कशामुळे माहिती का माऊली? आता गाथ्यामुळं. आता आपण काय करतो माहिती का, ते पलीकडे बोलू नका गणेश दादा, जाऊन सांगायला, गणेश दादा बोलू नका. आपल्या ग्रंथामुळे संत श्रेष्ठ म्हणजे जिवंत आहे, अमर आहेत ते. आणि अमर माणसं कशामुळे होतात की आपल्या जीवनामध्ये त्यांना काहीतरी त्याग केला.
मोबाईल ना समजून
बघा, ग्रंथानं अमर माणसे, ग्रंथ असल्यावर अमर.
काय म्हणला?
हो, आणि म्हणून ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे, ग्रंथ
मोबाईल समजून आनंद दे. तुझा.
होय ना.
गाथा आहे तुकोबरायचा, पण ग्रंथामधली जी ताकद आहे ती अमर करणारी आहे.
अशी ना.
आणि माणूस अमर कधी होतो माहिती का? ज्यावेळेस त्याचं काहीतरी कार्य असेल तर. कार्य नसेल तर अमर होत नाही. अमर होण्यासाठी सुद्धा कार्य पाहिजे. अजून एक सहज सांगतो, तुमच्या ध्यानात येईल. आपण थोडे दिवसाची माणसं आहेत, थोडे दिवस जगणार, थोडे दिवस राहणार, जाणार निघून. आम्हाला परवा मला आईचा फोन आला. आई म्हटली, भाऊ काय चाललंय? काय नाही, मला आता झालं 38 वर्ष झाले. आई काय राहिलं शिल्लक थोडं? अरे ते म्हणले आम्ही अजून जीवन देन, तो म्हणतो 38. म्हणजे आई देखत मुलगा कधी जाऊ नये. आमच्याकडे निमगावला काल परवा मुलगा गेला, तर त्या आईची अवस्था पाहिली. आमच्या कळसला सुद्धा देवाला शेद्याचा अधिकार आईचा आहे आणि देवाला श्राप लागतो बरं का आई वडिलांचा. देवाला, माणसाला तर लागणारच, पण देवाला श्राप लागल्याची खूण आहे. देवाच्या बापाला लागला होता. कोणाला? राजा दशरथाला. देवाच्या बापाला श्रावण बाळाच्या आईबापाचा श्राप लागतो. इथं आपण कोण आहे? आपण तर साधे माणसं आहे. आई वडील ही शिल्पकार आहेत. आता त्याला पुरावा आहे का? ही पृथ्वी अशीच राहणार, कुंभेफळ तेच राहणार, माणसं जाणार, जमिनी तेच राहणार, माणसं वाटून घेतील, माझी इथून माझी तिथून. जमीन कमी पडल, माणसं वाढतील, पण माणसं राहणारे कुठे? अमरत्व घेऊन कोणीच नाही आलेलं, जाणार आहेत नक्की. बरं, जाण्यासाठी आलेल्या जीवानं माझं माझं म्हणण्यात तरी काय माझ्या? काही लोक काय करतात, हे माझं ते माझं ते माझं, किती माझं मन, शेवटी इथंच ठेवून जायचं. कोरोनाच्या काळात कोण काय नेलं? तुमच्या धांदरपळला दोघं नवरा बायको आमचे कोण आले होते टेस्ट करायला, दोघांची टेस्ट झाली. त्यानं मला अनुभव सांगितला, म्हणला मला जसं चांगदेव डॉक्टरनं सांगितलं तुम्ही टेस्ट करून घ्या, तसं माझ्या मनात मी केलेलं पाप कळायला लागलं. म्हणजे ती माणूस सांगत होता, मी किती कोंबड्या खाल्ल्या, किती लोकांचे बांध कोरले, किती जणांचे. मला 10 मिनिटं धांदरपळला जायला लागलं तोपर्यंत मी सगळे केलेले पाप मला पुण्य नाही दिसलं. म्हणला तो, मी जेवढं वाईट कर्म केलं, आईला कधी नीट बोललो नाही, भावाशी कधी माझं बोलणं झालं नाही, हे सगळं जेवढं बघितलं तेवढं मला 10 मिनिटात दिसलं म्हटलं.
मोबाईल धरणार आहे.
आणि नंतर फक्त डॉक्टरनं मला सांगितलं अजून 10 मिनिटं थांबा, तुमचा निरोप येईल.
व्हिडिओ काढता का?
आता 10 मिनिटात तुमचं कळल तुम्ही कोण आहेत, पॉझिटिव्ह आहात का निगेटिव्ह आहात.
त्यांचा मोबाईल आहे.
तोपर्यंत तर माझी अवस्था जीवाची इतकी वाईट झाली का मला असं वाटायला लागलं की मी अरे ती राम राम म्हणत होतं म्हणलं मी त्यावेळेस. म्हणजे बघा, राम राम कवा म्हणायले, पॉझिटिव्ह निगेटिव्ह कळायला. आता ते पॉझिटिव्ह ही रामानं होईल का, बदलन का, ट्रान्सफर होईल? ते राम राम म्हणत होतं कवर. मी म्हटलं कवर म्हटले, मग म्हणले फक्त डॉक्टर आले आणि मला त्यांना सांगितलं तुमची पत्नी निगेटिव्ह आहे आणि तुम्ही पॉझिटिव्ह आहे. मग तर मी रडायलाच लागलो. पत्नी नाही रडली म्हणले. मग मी ते म्हटलं डॉक्टर साहेबांना ह्याला प्रक्रिया काय? ते म्हणले एक किट घ्या माझ्याकडून, तुम्हाला देतो गोळ्या औषधाची, हे ना तुम्ही बरे होणार, स्कोर काही मोठा नाही, भरपूर नाही. हे सगळं ज्यावेळेस मी बघितलं पण माझ्या मनामधला विचार वेगळा होता आणि मंडळीच्या मनातला विचार वेगळा आहे. मग तिला मी म्हटलं आता किट मिळाली, चल घरी. मग तिनं माझ्याजवळ यायला पाहिजे ना, चल बाबा. आता आम्ही जाताना एका गाडीत आलो, गाडीवर बसून आलो. मी तिला गाडीवर घेऊन आलो आणि येताना तिला म्हटलं चल आता गाडीवर बसून आपण जाऊ माघारी. ती म्हणली मी तुमच्या गाडीवर नाही आता. ते म्हणले अरे येताना आली होती. ते म्हणले आता येताना तुम्ही कोण आहेत माहीत नव्हता. ती म्हणले मी तुझा नवरा आहे ना. ती नवरा नंतर, आता कोण आहे तुम्ही? ती पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्ह ही कळल्यावर पत्नी जर गाडीवर बसत नाही तर बाकीचं कोण आपले? याला उत्तर कळलं का? ज्याला जे भोग आला ते भोग ज्याची त्यानंच भोगावा लागतो, त्याला कुणी नाही. भोगतो न घडे संचिता, संचिताचं भोग आहे, पण ते चुकवायचं काम सुद्धा आपल्या हातात आहे.
हात धर ना.
तुम्ही पहा, कर्मगती चुकत नाही का?
त्या डोंगराला
काय माणसं अविचारी असतात, ऐकत नाहीत, किती वर्ष ऐकत नाहीत. त्या वाल्या कोळ्यानं कवर नाही ऐकलं, सगळे सांगत होते नको काय करू. एकदा तर ते वाल्या कोळ्याला त्याचं बाप म्हटलं, अरे तू जे पाप केलं का नाही, तू जरा उघडपणे करतोय माणसं मारून, आणि मी सुद्धा आयुष्यभर असं किडे मुंगी काहीतरी मारलेलंच आहे, मी कोंबड्या खाल्लेले आहेत असं म्हणत होतं कोण?
डोंगर आलाय
वाल्या कोळ्याचं बाप. फक्त तू पाप कर्म बंद कर. तो ऐकत नव्हता. एक दिवस त्याला नारद भेटलं, नारदानं सांगितलं पत्नीला विचार पापात वाटे करी होती का? मग कळायला लागलं आपलं कोण आहे. खरं सांगा आता तुम्ही एवढे आपण सगळे कर्ज जर आपण काढलं कोण भरू लागतं? आपणच भरतो. आपण जर पाप कर्म केलं असेल, फेडायचं कोणाच्या हातात आहे? आपल्याच. आपण चांगलं कर्म करू, फळही चांगले, चांगल्या कर्माचे फळं चांगले असतात. असं कधी कधी माणसं म्हणतात हे असं का झालं? याला सुंदर उदाहरण देता येईल, अनेकांचे उदाहरण आहेत मागचे.
का बरं?
आता बघा तुम्ही मुलं सुद्धा आहेत. आता ये दीदी मोबाईल हातात घेऊन बसलेली दीदी, पलीकडची सरकारला तो काय नाव रे तुझं? मागचं उभा राहा बरं तू, मागचं मागचं हा तू काय नाव तुझं? आदेश. उभा राह, उभा राह. अरे उभा तर नाही ना. आदेश, तुला मम्मी जास्त आवडते का आजी? कोण आवडते जास्त, आजी का मम्मी? दोन्ही. आणि पप्पा आवडते जास्त का मम्मी? दोन्ही पण. मग मम्मीनं आजीला कधी आंघोळ घातली? नेमकी त्याची मम्मी इथंच येईल, अवघड झालं. आजी इथंच आहे का? झाला कुठं नाथ, घरातच आग लागते का काय काय माहिती आता. तुम्ही बस बस खाली बा, लय हुशार आहे. तुम्हाला माहिती आहे का माझी आई, आम्ही असलं काय करत नाही, मी लय देव बिव पूजित नाही, माझ्याकडे देवच नाहीत अजून वडिलांचे, कारण ते पूर्वकर्मानुसार वडिलांचे वडील जिवंत असेपर्यंत कुळदैवत कोणाचे असतात?
वडिलांकडे. आता ते वडील गेल्याच्या नंतर ते माझ्याकडे आहेत, पण जोपर्यंत वडील जिवंत आहेत आणि मी वडिलांत आहे तोपर्यंत मला देवाचं काय करायचं? माझे देव कोण? आई वडील. माझ्याकडे असं ते लई नाही, रंगनाथ बिंगनाथ तरी आता मंडळीनं आणलाय, ती बी म्हणली का असं. मी तर ही भानगडच करीत नाही काही देवाचं ना आपलं. मी मंदिर बांधलंय माऊलीचं, सकाळी आपलं देवा देवपूजा करायची. याचं उत्तर कळलं काय? माणसातला ईश्वर लय महत्वाचा आहे. आता हे सगळे देव बंद होते, आता कोणतं तरी होतं का शिर्डी बंद होते सगळे. माणसातला जागा करायचा, माणसातला देव जागा कसा करायचा? उत्तर आहे का? फक्त चांगल्या शब्दानं. तुम्ही लगेच आशीर्वाद देता. चांगले शब्द म्हणजे ही शस्त्र आहेत. जर वाईट शब्द लागला तर तो इथं लागतो, आणि चांगला शब्द जर दिला ना, वा वा, ते बघा तुम्ही, त्यानं मनच जिंकत. आजारी माणूस आता आजारी आहे, आता काही खरं नाही, 10-15 म्हणजे 10-15 दिवसाचं काम आहे, आता त्यांना बोलता येत नाही, तरी पण त्याच्या शेजारी जर मुलगी गेली ना, ते डोळे उघडीत पहा. मुलगी जर म्हणली दादा मी आले आणि मला एकदा बोला, एवढं म्हणू द्या, त्याचे डोळे उघडते पहा. म्हणजे ते बाकीचे सगळे म्हणते आम्ही एवढ्या दिवस झाला हाक मारतोय, यांच्या हाका ऐकूच वाटत नाही त्याला, तर कशाला ऐकत? आयुष्य गेलं त्याचं यांच्या हाका ऐकण्यामध्ये. आणि हे बोलताना रागात बोलतात. मुलीमध्ये ते प्रेम आहे, ते जिव्हाळा आहे. आणि म्हणून मुलगी किंवा मुलगा, बहीण, आता तुम्हाला माहिती आहे काही लोकांचं असं मत आहे, हे बहीण भावंडामधलं प्रेम ह्या लोकांनी तोडून टाकलं मागच्या. आता हे सगळे तुम्ही बा, ते काय नाव आहे त्याचं काय नको मग काय रे, ये आदेश, आदेश, हा आदेश, तुला दिदी आहे का, बहीण आहे का? आदेश उभा राहा बरं. तुझी दिदी रागवल्यावर तू तिला पेन वही देतो का नाही? देतो ना. हा, तू रडायला लागल्यावर दिदी तुला मदत करते का नाही अभ्यासात? मोठी का लहान आहे दिदी तुझी? लहान आहे. पण तुला जास्त एखादा ड्रेस आणला तर काही म्हणते का ते? म्हणते का? मग खरं सांग बरं, आपल्या बहिणीला आपण बोलायचे कधी बंद होतो? त्याला माहिती लगेच, त्याचं अजून झालं नाही म्हणून बरं आहे, बस खाली. तुम्हाला माहिती आहे का आपल्या बहिणीविषयी लहानपणापासून जिव्हाळा किती वर्षे? आता मी माझी बहीण आहे ना, माझ्याकडे असते. आमची दाजी जरा पेताड आहेत, आमची पेताडच आहे, आहेतच आता काय त्याला. तर मी घर बांधून दिलंय ताई, 2 मजली घर बांधलंय असं, कुंठा विकत घेऊन 10-1 लाख रुपये गेलेत माझे त्याला, पण माझी बहीण समाधानी. आणि मला फायदा काय झाला, मी गावात बहीण दिल्याचा फायदा काय, आई सुखी तिच्यामुळं, समाधानी. आम्ही कुठं असतो नसतो, लांब लांब असतो, पण त्याचा फायदा काय होतो, आईच्या जीवनामध्ये सारखा विचार त्या ताईचा असतो. मला एक दिवस गेल्यावर मला म्हणले तुमचा संसार सुखाचा झाला, त्याचा झाला.
पण माझ्या लेकराचं काय, तिला भांडे नाही, जास्त काही नाही, तुम्ही दिले तेवढे त्या दारुड्याने फोडून टाकले. म्हणले बया. मी म्हणलं आई हे सगळं जे दिसतंय का नाही इथं, हे सगळं ताईच आहे. आती म्हणे पुढं तुम्ही वाटून घेता आणि काय. अरे म्हणलं ते राहिला का काळ आता, पिठाची गिरणी ताईला, शिलाई मशीन ताईला, मला जे वाटतं का नाही ताई मी देत असतो, पण का ते आहे तोपर्यंत द्यायचं, समाधानी होतात. आणि ज्या दिवशी ते गेले ना काय करायचं पुन्हा, किती दिलं तरी. आता आपण कुणी किती बी दिलं, ब्राह्मण मग गेले काय गेले ना पूजा करून, त्यांना कितीही दिलं आता गेल्यावर काय करायचं त्यांना, काही फायदा. आमच्या वडिलांचं म्हणजे आजोबाचं श्राद्ध होतं, मला वडिलांचे वडील आहेत ते वारले, आईचे वडील होते ते वारले, मला त्यांचं सुद्धा श्राद्ध करता आलं. इतकं म्हणजे भाग्याचं काम असतं ते आमचे, म्हणजे भारी भारी काम आहे.
ए, तू तो फोटो कोण घेतो?
तुम्हाला सांगू का, वडिलांच्या आजोबांच्या श्राद्धाचं फळ काय असते एक वाक्य सांगतो.
मी घेते.
एक गंगाखेडला आम्ही कार्यक्रमाला गेलतो खातगावला, त्या दिवशी त्या माणसानं सांगितलं, म्हणला माझ्या वडिलांचं श्राद्ध होतं, माझ्याकडे पैसे नव्हते, मी 5,000 रुपये व्याजानं काढले, 5,000चे 29,000 रुपये भरले, पण एक श्राद्ध मी केलं. आता ते 16वी पुण्यतिथी होती त्यांची, त्या दिवशी मी त्याच्या अंगावर पाहिलं होतं 2-3 लाख रुपयाचं सोनं होतं त्याच्याकडं, हातात अंगठ्या असे. मी म्हटलं हे सगळं तुझं कसं? ते म्हणलं माझी भावना अशी आहे, श्राद्ध असं केलं, माझ्याकडे पैसे नव्हते, व्याजानं पैसे काढून केलं, काय लोक. पण फायदा असा झाला, आत्मा तृप्त झाला, जिवंतपणे तृप्त होते, आणि मिळालेला आशीर्वाद मला माझ्या पिढ्यानपिढ्या सुखी राहतील. त्याच्याकडे राशन दुकान आहे, मस्त काम आहे.
दादा, हा धरला तो दे ना.
म्हणजे तुमचं कर्तव्य चांगलं असलं. काही लोकांचं असं आहे काहीच करत नाहीत लोक, मग कसा इतिहास घडन? आता छत्रपती शिवाजी महाराजांनी काहीतरी केलं म्हणून इतिहास आहे, स्वराज्य स्थापन केलं म्हणून इतिहास आहे.
धरणार रे. हा धरला तो दे ना.
गडबड करणाऱ्या माणसाचा इतिहास असतो, स्थिर बसणाऱ्या माणसाचा कोण इतिहास करील? रडलं तरच आई पाजीन ना, काही पोरं रडतच नाही, स्तब्ध. आई म्हणते मग मरू दे, अजून काही बोलत नाही, मग पाहू थोड्या.
तो दे ना.
काहीतरी क्रांती केल्याच्या नंतर त्यांचा इतिहास असतो. तुम्ही पहा बरं, उगाच तुम्ही बसला सकाळपासून स्वयंपाक नाही, काय नाही, काय नाही, काय उपयोग आहे त्याचा, काय मजा आहे का त्याला?
दोन व्हिडिओ शूटिंग काढले. दोन व्हिडिओ.
अरे, पूर्ण करायचं ना पूर्ण.
म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये आनंद देणारं साधन आई आहे, सुख देणारं साधन आई आहे.
सगळं करू का आता?
सुखी समाधानी माणूस कधी होतो माहिती का? आई वडिलांमुळं. आणि म्हणून सगळ्यांना माता पित्यांना सांगतो, माणसानं माणसाशी जपलं पाहिजे. लोक माणसं दिले सोडून, आता दगडाचा देव त्याला वटराचा व्याव, मातीचा देव त्याला पाण्याचा देव नाही का, सोन्याचा देव त्याला, हे अवघड आहे काम. आपण ते देव पूजितो, पण माणसातलं जागा करायचं, मन मन जिंकायचं काम करायचं. तुम्हाला माहीत असेल म्हणजे अनेक आता ह्या कोरोना नंतर माणसानं काय केलं माहिती माहिती का, कुणाशी वैर ठेवायचं नाही, काही संबंध नाही, सगळेशी सारखं गोड बोलायचं, विरोधच करायचा नाही कुणाशी. कशामुळे माहिती का, काळ थोडा राहिलाय, कशासाठी करायचं हे सगळं? घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश, किती दिवस राहिलेत सांगता येते का? अजिबात सांगता येत नाही. 25 वर्षे गेलेले सांगता येतील, बाकीचं काय सांगा. अजून एक पुरावा आहे का, जसं एखाद्या बेंडकुळीला सर्प गिळतो बरं का, असं उदाहरण आहे गोड. एखाद्या बकऱ्याला वाघ खातो, त्याचं भक्षण आहे ते. उंदराला मांजर ग्रहण करते म्हणजे खाते. तसं तुमच्या आमच्या जीवनामध्ये प्रत्येक पुरुषाला एकच खाणार आहे, त्याचं नाव काळ. वाघाला मंत्री जरी आला तरी तो खाणार, त्याला काय मंत्री म्हणून म्हणतं का सोडून द्या, माणसाला सुद्धा खाणार. तसं माणसाला एकच भक्षण करणार आहे, ते काळ आहे. आणि काळ जसा जसा जवळ येतंय तसं तसं तुमचं आयुष्य कमी पडतंय. तुम्ही पहा, रात्री झोपल्याच्या नंतर जर तुम्हाला स्वप्न पडलं तर तुमच्या मागं लागलेला साप स्वप्नामध्ये तो कधी दूर जात नाही. आपण जसं जसं पळायचा प्रयत्न करतो तसं तसं तो स्वप्नात साप जवळ येतो. ही दिशा जरी स्वप्नातली असत तरी ते जिवंतपणे खरी आहे. जसं जसं घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश, हाच अनुताप घेऊन सावध काहीतरी बोध करी मना. एक तास उरला खटवांग रायाशी, भाग्यदशा कैशी प्राप्त झाली, सापडला हरी तयाला साधनी एका जनार्दनी हरी बोला. ते मोबाईल तसेच ठेवलेत चालू, ते हातात घेऊन उभा राहणार आहे, त्यांच्या हातान ताकदच पाणी तेवढी त्यांना. दोन मोबाईल सुद्धा जड आहे त्यांना. ते पाहिजे <laughs> आता ते धरून उभा राहिलं ना, ती 10-15 मिनिटं राहिलं ना, ती पडून खाली पटकन. ती एवढी ताकद नाही. फक्त आता काय झालंय पोरं आणि ह्याच्यात काय झालंय, तुमचं जी जुन्या जुना काळ आहे थोडा वेगळा होता, आताचा काळ थोडा वेगळा आलाय, आताचा काळ वेगळा आहे. आणि अशा काळामध्ये ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथामध्ये तुम्ही पहा, ज्ञानेश्वरीमध्ये अनेक उदाहरणं आहेत, अनेक उदाहरणं दिली तुम्हाला की तुमचं आमचं जीवन प्रसन्न करायचं म्हणून सगळ्यांना सावध होई बापा काळ लागल असे. आज बा तुम्ही.